नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीबद्दलचा एक महत्त्वाचा अपडेट आहे. एस आर पी एफची मैदानी चाचणी बद्दलचा हा अपडेट आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा व चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सोलापूर एस आर पी एफचे हे परिपत्रक आहे. यामध्ये असा विषय आहे की पोलीस भरती प्रक्रिया सन दोन हजार बावीस तेवीस करिता मैदाने प्रमाणित करून मिळण्याबाबतचं हे विषय आहे. आणि या संदर्भात इथे माननीय जिल्हा क्रीडा अधिकारी यांना इथे पत्र लिहिण्यात आले आहे. यामध्ये त्यांनी असं म्हणलं आहे की तुम्ही पाहू शकता सहा सहा दोन हजार चोवीस सहा जून रोजी हे ग्राउंड सुरू होणार आहे सोलापूर एस आर पी एफचे. त्यामध्ये पोलीस शिपाई भरती प्रक्रिया सन दोन हजार बावीस तेवीसचं हे ग्राउंड असणार आहे. यामध्ये एकूण जे इव्हेंट असणार आहेत पाच किलोमीटर, शंभर मीटर आणि धावण्याचं दोन ट्रॅक व गोळाफेकचे चार मैदान तयार करण्यात आलेले असून सदरील मैदाने प्रमाणित करणे अत्यंत आवश्यक आहे. तर मित्रांनो, मैदानी चाचणीसाठी जे सर्व इव्हेंट आहेत त्यांचेसाठी मैदान इथे तयार करण्यात आले आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, तरी राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दहा या गटामध्ये होणाऱ्या सशस्त्र पोलीस भरती प्रक्रियेमध्ये उमेदवारांच्या मैदानीची चाचणीकरिता पाच किलोमीटर धावणे व शंभर मीटर धावणे, दोन ट्रॅक व गोळाफेक चार मैदान प्राधान्याने प्रमाणित होऊन मिळण्यास विनंती आहे, असं त्यांनी या परिपत्रकामध्ये सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, या परिपत्रकानंतर आता अजून एका एस आर पी एफचे इथे परिपत्रक प्रसिद्ध झाले आहे. तुम्ही पाहू शकता गोंदिया एस आर पी एफचे हे परिपत्रक आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही पाहू शकता येथे पण सेमच तारीख आहे सहा जून. सहा जून रोजी ही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे, मैदानी चाचणी राबवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रात जेवढे एस आर पी एफचे गट आहेत त्यांची भरती प्रक्रिया जी आहे, मैदानी चाचणी जी आहे ती सहा तारखेपासून राबवण्यात येणार आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथे पोलीस कर्मचारी आहेत त्यांचे इथे पोलीस भरती सन दोन हजार तेवीस प्रक्रिया बंदोबस्त अंतर्गत निवड करण्यात आली आहे. तर मित्रांनो, पोलीस भरतीसाठी मोठ्या इथे कर्मचाऱ्यांची निवड करण्यात आली आहे आणि ही जी भरती प्रक्रिया आहे ती सहा जून पासून चालू होणार आहे. काही दिवसांपूर्वी हे परिपत्रक प्रसिद्ध झालं होतं. त्यानंतर आता गोंदिया एस आर पी एफने पण आपलं परिपत्रक प्रसिद्ध केलं आहे. यामध्ये त्यांनी तारीख जी सांगितलेली आहे मैदान चाचणीची ती सहा जून पासून मैदानी चाचणी सुरू होणार आहे असं त्यांनी या परिपत्रकामध्ये सांगितलेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ते जे पोलीस कर्मचारी आहेत त्यांचा इथे बंदोबस्त आणि अंतर्गत निवड करण्यात आली आहे भरती प्रक्रियेसाठी. त्यासाठी इथे त्यांनी संपूर्ण नियोजन केलं आहे. तुम्ही पाहू शकता मेन गेट तसेच नोंदणी टेबल, प्रमाणपत्र तपासणी टेबल, छाती उंची मोजमाप टेबल, संगणक कक्ष टेबल, गोळाफेक चाचणी टेबल आणि शंभर मीटर चाचणी टेबल, त्याचबरोबर पाच किलोमीटर चाचणी टेबल हे सर्व मित्रांनो भरती प्रक्रियेचं नियोजन इथे राबवण्यात आलं आहे. त्याचबरोबर तरी या गटाच्या आस्थापनेवरील पोलीस भरती सन दोन हजार तेवीस प्रक्रिया आगामी दिवसात संभाव्य दिनांक निहाय राबविण्यात येणार आहे. मित्रांनो, या दोन्ही परिपत्रकावरून आपल्याला असे दिसून येते की एस आर पी एफची जी मैदानी चाचणी आहे ती सहा जून पासून चालू होणार आहे, तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, जे सोलापूर एस आर पी एफचं आहे तुम्ही पाहू शकता चेस्ट नंबर इथे याचं नियोजन सुरू आहे. तुम्ही पाहू शकता चेस्ट नंबर जो आहे त्याचं नियोजन प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे मैदानी चाचणीसाठी. आणि सोलापूर एस आर पी एफचं सर्वात प्रथम इथे मैदानी चाचणीचं जे नियोजन आहे ते या परिपत्रकाद्वारे आपल्याला दिसून आलेलं आहे. ही माहिती होती पोलीस भरतीच्या एस आर पी एफच्या मैदानी चाचणीबद्दलची. अशाच लेटेस्ट अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.